मुंबईत घर असून सुद्धा माजी मंत्री dhananjaymunde यांना आपलं सरकारी घर सुटत नाहीये. मंत्रिपद जाऊन पाच महिने झाले तरी dhananjaymunde त्यांच्या सरकारी घरातच राहतात. मुंबईत राहायची व्यवस्था नसल्यानं बंगला न सोडल्याचं त्यांनी प्रतिज्ञापत्रात माहिती दिलेली आहे. मात्र dhananjaymunde यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात गिरगावात त्यांचं घर असल्याची माहिती आहे. गिरगावच्या वीरभवन नावाच्या इमारतीमध्ये नवव्या मजल्यावर त्यांचं घर आहे आणि त्यामुळे मुंबईत घर असून सुद्धा ते शासकीय बंगला का सोडत नाहीयेत हा प्रश्न उपस्थित होतोय.
त्यांना मनाची नाही तरी जनाची लाज वाटली पाहिजे, जे जनप्रतिनिधी आहे. आणि आज तुम्ही गेले पाच महिनेपासून तुम्ही मंत्रिपदावर नाही आहे, तरी पण शासकीय निवासस्थानाचा तुम्ही उपयोग करून घेताय आणि तुम्ही म्हणताय तुमचे तुमच्याकडे मुंबईमध्ये फ्लॅट नाही आहे. असे खोटारडा माणूस आणि लोकांना बघायला पाहिजे की dhananjaymunde किती खोटारडा आहे. dhananjaymunde, जरी तुझ्याकडे फ्लॅट नाही आहे तर तू आपला जे सांताक्रूजवाला फ्लॅट आहे, आठ वर्ष तू इथे राहिलेला आहे, तू इथे येऊन राहा. मी माझ्या मुलाबाळांच्या सोबत घेऊन मी बाहेर कुठेतरी जाऊन राहते किरायचे फ्लॅटवरती, तू पण शासकीय निवासस्थान सोडा.
तब्बल पाच महिने उलटून म्हणजे त्याच्यावर शेहेचाळीस लाखाचा दंड हा त्यांना खरं तर आकारण्यात आला पाहिजे. तसं असून सुद्धा हे आज तगायत शासकीय बंगला खाली करत नाहीयेत. आणि सगळ्यात महत्वाची माहिती जी आहे की त्याच परिसरात म्हणजे पावणे तीन किलोमीटर मलबार हिलमध्येच त्यांचा स्वतःचा एकवीसशे एक्कावन्न स्क्वेअर फीटचा फ्लॅट असताना ते जर खाली करत नसतील तर सरकारने त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे.
आता काय याला म्हणायचं, अहंकारच म्हणायचं ना. आता तुमचं घर आहे, तिथं तुम्ही राहू जाऊन राहू शकता. समजा घरात राहायचं नसेल तर तुम्ही हॉटेलमध्ये राहू शकता, त्याला मोबदला सरकार देतं आमदारांना, नाही तर आमदार निवासमध्ये जाऊन तुम्ही राहू शकता. आणि आम्हाला असंही कळतं की त्यांना पेनल्टी लावली गेली आणि पेनल्टी लावली आहे कारण बंगला मंत्री नसताना तुम्ही वापरला तर ती पेनल्टी कदाचित कॅन्सलसुद्धा केली जाईल, म्हणजे माफ केली जाईल. गरिबाचे माफ करत नाही, पण नेत्याचे आणि मोठ्या श्रीमंत लोकांचे माफ करत असाल तर हे सरकार श्रीमंत लोकांचं आणि नेत्यांचं एवढंच म्हणावं लागेल, गरिबाचं नाही.
आणि सरकारी बंगल्याच्या वादावरून dhananjaymunde यांनी स्पष्टीकरण दिलंय. मुंबईतलं घर सध्या राहण्यायोग्य नसून तिथे दुरुस्तीचं काम सुरू आहे. मुलीची शाळा याच भागात आहे, शिवाय आजारपणामुळे मला मुंबईत राहणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलंय. घराचं काम पूर्ण होताच शासकीय निवासस्थान रिक्त करू असं dhananjaymunde यांनी स्पष्ट केलंय.